मोठी आहे रे आपा. वा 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 आपा पचास तोला सोन्यासारखी पिवळी आहे नर. ही अशी आमका काटका मारत मारत जावचं लागता, तेव्हा कधी चार कुर्ल्या भेटतात. वा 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 वा, साधारण केवढा आहे बघ बाबा माझे.
बघ कसला आहे.
मस्त साधारण नाही त्या जाणते सगळ्या जाणते. ही मादी केवढी मोठी आहे ती बघा. Hi welcome to my YouTube channel. माझ्या युट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशा माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो पाऊस भयानक लागताय, संध्याकाळची वेळ आहे आणि हो मामाकडं तर जाता हो आता कुर्ल्या मारू. एक कमीत कमीत सात आठ किलोमीटर लांब एक व्हाळ आहे, त्या ठिकाणी भरपूर कुर्ल्या भेटतात. आम्ही हरवर्षी जातो गणपतीला गावी आल्यावर, तर ठिकाणी जातोय. तर बघूया किती कुर्ल्या भेटणार आहेत त्या. इथून लवकर निघू होता, अजून थोडा लेट झाला आहे, कारण का आता कशी वाटा पण जंगलात नाहीत पहिल्यासारख्या, तर करत करत जावचं लागणार आहे आणि लेट झालेला आहे. तर आता आम्ही निघतो पटापट. पावसान बघा बारीक बारीक चालू केला नाही. तर आजू मामा आप्पा वगैरे आहेत, चौघं पाच जण आम्ही आहो. तर भरपूर मजा येणार आहे. लास्टपर्यंत ब्लॉग बघा, भरपूर धमाल करूची आहे आणि लय लांब जायचं आहे आणि भरपूर खेकडे भेटतात त्या ठिकाणी. शेवटपर्यंत बघा. आणि तर चला जास्त बोलत नाही हो, आणि आणि करत करत सांजवत आहेच. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर आपल्याबरोबर आजू मामा आहे, निखिल आहे आणि सम्या दादा आहे आणि आप्पा एक आहे. तर कुर्ल्या मारूक जायचं आहे आता, बघूया भेटतात किती त्या. पिशव्या काय बघ, पिशव्या बघा केवढ्या घेतल्या नाही आहेत त्या. साहित्य बघा आम्ही घेतला हवा, एक पागरा घेतला हवा. हे का आम्ही पागरा म्हणतो, काय काय झाडा म्हणतात. ह्या पागरा बघा असा टाकूच असता, ह्या असा टाकूच असता पागरा माशाच्यावर. त्या पागरा आहे. आणि हे कंडूळ पण घेतला हवा. मामा कंडूळ पण घेऊ ना,
मी बांधतो जरा.
कंडूळ बांध, कंडूळ मार चल.
मोठा काय भेटला तर हानूक पण हवा ना, आता काय करता
मोठा काय खवळा म्हणजे काडी विडी भेटली तर तुम्ही नको वजा आमच्या बरोबर.
हो ना, तुझ्याकडे ठेव कोट्यात.
<laughs> मॅट्रा बिट्रा घेतला हो भरपूर आहो. आणि पाऊस येऊच्या अगोदर चला, पाऊस येऊच्या अगोदर चला आप्पा, चल पटापट पुढं. पण आप्पा येतं ना.
नाही येत
मित्रांनो बघा कोकणातली घरा कशी दिसतात ती बघा, मस्त. पाटच्या ह्या पाटलादार आहे, मस्त भयानक परमसुंदरी आहे हे आळी बघा. तर जाऊया, ते गेलं सगळं पुढं आहेत, आपण पण जाऊया फटाफट आता, कारण आपल्या जाऊचा लय लांब आहे चल. आणि मित्रांनो मी कोट घातलंय, पण येलीन माझ्या वाटतं कोटची सत्यानाश होणार आहे, म्हणजे घरात आल्यावर शिव्या पडणार आहेत. पण कशा घातलंय कोट म्हणजे फोन वगैरे आतला असतं ना, सेफ्टी राहता थोडा. एक बॅग वगैरे घेतली आतमध्ये, म्हणजे कसं त्याच्यामुळं जरा सेफ्टी राहत, त्यामुळं कोट घातले. पण त्या करंदीचे वेली बिली असतात ना, करंदीचे झाडे बिळी, त्यातनं फाटण्याची भरपूर शक्यता आहे. पण घातलंय मरून दे, जाऊया पटापट, लय लांब जावतंय आपल्या, हालत खराब होणं जायपर्यंत दम लागत, म्हणून जरा लवकर निघू जावता. पण आता कसा गणपतीचा दिवस असल्यामुळे ना कोण पाया पडू घेता, कोण नवीन पाहुणी येतात, निघता निघता त्यांच्या पुढे नाही यायचं तरी कसा, असा प्रश्न पडता, म्हणून लेट झाला आहे. आता जाऊ पटापट आणि पोरं जाऊ त्यामुळं. आणि कसा पहिल्यासारखी वाटा राहिली नाही जंगलात, मेन म्हणजे पहिले कशा जंगलात वाटा बिटा भरपूर असायच्या, आता कसे वाटा वगैरे नाहीत, त्यामुळं आपल्याकच एक एक टाळा मारत जावता लागत खाली. आता येताना का जाताना जाव भोक्षा पडा आणि येताना मग समजत नाही वाट खरी होती आणि काय कशी. पहिली कशी ढोरा बिरा असायची ना, तेव्हा भरपूर जायची, भरपूर वाटा असायची. तर मित्र आम्ही माळा घालावा आणि या बघा म्हाळसोबा देवा महाराजाचा इथं वर जागा आहे, इथं आपण पाया पडतो हर टायमिंगला, कधी पण आलो तरी पाय वगैरे पडू. आणि इकडे खाली जाऊ चालले आतमध्ये, पुढचा प्रवास चालू करू आम्ही. वाट करू कोण आहे आप्पा, आप्पा कोयती आहे ना, आणि कंस्ट्रक्शन इथं आहे, म्हणजे कुठ कुठला फांदी मारायची येताना कुठला प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. काय समय आता हां टोपी इंजिनियर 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 इकडे इकडे आहे आणि धोरणी माणूस इकडं आहे, म्हणजे काय झाला पाठी चुकलाच काय झाला तर सगळा सांगू धोरणी माणूस हे आहे.
इंजिनियर बोल
<laughs> चला तर मित्रांनो ह्यासाठी आपण खाली आलो आणि ह्या साईडला बघा दोन गव्हरेड होतं आतमध्ये पळा इकडे जंगलात. थोडक्यासाठी माझ्यासाठी दमावलं, थोडक्यासाठी, नाही तर ते दिसलं असतं आता. मित्रांनो जंगलात आल्याबरोबर ना, जंगलात आल्याबरोबर टाकळ्याची भाजी, वांग्याची भाजी दिसूक लागली. इकडं बघा सगळं पेट जंगल आहे, या साईडला पण बघा आता घन जंगल चाललं आहे नाही हो. आणि टाकळ्याची भाजी वगैरे भरपूर दिसली आमका तिकडं वर. मित्रांनो ह्या वाळ आहे, त्या वाळाच्या आपल्या जिथून स्टार्ट होता ना वाळ तिथं जायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या इथून आता आपण दोन किलोमीटर राहता जावा, आपल्याकडून पाच ते सहा किलोमीटर जायचं आहे. जिथून स्टार्ट होता ना तिथून मग आपण इथपर्यंत येणार आणि इथून परत मग आपल्या घराकडच्या दिशेने जायचं आहे. ह्या वाळ आहे बघा पूर्ण घनदाट जंगलात आणि पुढं पुढं लय मोठा पाणी आहे, ह्या तर कायच नाही, पुढे तुमका दाखवीन लय भयानक पाणी. आणि गौरेडाने सगळ्यांना नाश करून टाकला नाही आता. आणि गौरेडं फिरलं त्यामुळे वाटा तरी झाली ती. हे आता बघा ही आमची कायमची वाट, कोण आता पहिल्या का जात नाही, पण हे गौरेडं जाऊन जाऊन ना ही वाट रवली. आता दोन गौरेडं आमका दिसलं होतं पण ते पळालं लगेच. बुटा घातले म्हणून वाचलं. ही बुटा अशी हां चिखल घुसताय जरा लूज आहेत ती.
काय वाचलं आता चिखल घुसताय बघ आता, चिखल घुसताय. जिथं आहे पुढे माझ्याकडे गेलं कसं वजा घेऊन येणार घरचे बिथं आहेत ना.
ह्या की चराव चांगला आहे ना, बैलागनी चरू कुंपण कुडून घेतला नाही जरा. <laughs> रान फिरू आलास की क्षेत्रफळ बघू आलास की काय इकडचं? <laughs> सर्वे करू. हाय वाट.
हे म्हणत्या तो नेटवर्क असं जरा दिवा गाडी बघ किती वाजता येतात ते.
सकाळी आज साडेनऊ वाजता आली का ते? दहा वाजता आली.
तीच जरा बघ टायमिंग बघ ना, म्हणजे मी परशाक सांगेन तरी सकाळी आमका नेऊन सोड तरी.
बघतो थांब. आटे बिटे नाहीत ना रे पोरं.
नाही नाही मी जाणार नाही हा.
हां
मी बायको ट्रेनमध्ये बसून येणार, मग चिपळूणमध्ये सातारा येणार आहे ना, तिकडनं मुंबईवरनं बसणार बसणार आहे.
तर पावणे आठ वाजता आम्ही आता एकदाचा वाळात रिगला वाव. आता बघूया, पाणी मात्र मरणाचं आहे, त्यामुळं पाणी मरणाचं आहे त्यामुळं बघूया आता पुढं पुढं जात आहो हळूहळू. हा बघा पाणी बघा किती मरणाचं पाणी आहे. बघूया आता किती भेटतात खेकडं ते. सुरुवात तर केला वाव. काय रे पातका आहेत ती बारकी बारकी पातका असती रे. पाणी काय या बॅटरी मारी पाण्यात काय या मरणाचं पाणी आहे रे. रे पाणी तोडता ना, मरणाचं पाणी तोडताय आहे. इकडं बघ गेला एक जण. <laughs> भवानी दिसताय की नाही? या, या बघ मानेवर पडताय. <laughs> लय पाणी येतंय.
छातीवर पाणी आहे.
काय म्हणतो लपडा होईत मग.
बुडून मारतो बुडून मारतो.
<laughs> तर झोपून मारूच आहेत खेकडं बुडून ना. आपा केवढी आहे ती बघ,
ही बघ ही बघ ही बघ ही गेली ही बघ.
दगडा खाली आहे बघ. मग पकड तू. अबा पुढे बॅटरी मार आहे ना. वा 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 धन्यवाद.
दाखव ना.
मित्रांनो बघा आमका आता भेटलाय खापार. म्हणता म्हणता भेटला की नाही. इकडे बघ साधा काय नर आहे की मादी आहे?
नर आहे.
चांगलाच भवानी केलंस रे. नर भेटलाय पहिल्या सुरुवाती. वा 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 काय समय आता.
हम्म मस्त.
चला सुरुवात चांगली झाली आहे. आता पुढं बघूया काय काय होत आहे आता. हा
बारका असला तरी मरच होतो.
नर होता बारका असला तरी नर चांगलाच भेटला नाही.
कोण आहे?
आजूबाजूचे बेटा बघ किती जाम आहेत मित्रांनो. पूर्ण घन जंगलात आहे या वाळ. सहा किलोमीटर खाली खाली फुकट नाही आला आम्ही. हा आठ किलोमीटर, दोन किलोमीटर खाली होक लागतं आणि परत पुढं सहा किलोमीटर. कोणाचा फोन वाजताय रे?
माझा रे खाऊ दे का
छत्री काही टाकला नाही ते बघा. हे मला सगळं काटकानच आहे सगळा. हा बघा सगळा घुडूप आहे, सगळा घुडूप सगळा. आता दुसरा दिसला, दुसरा दिसला आप्पाक, आप्पाक दुसरा दिसला.
ये दुसरा भेटला. या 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 या
ये आप्पा इकडे दाखव आप्पा. वा वा वा, पचास तोला सोन्यासारखी पिवळी आहे, नर आहे आपण.
पचास तोला. हा आपण नरद आहे.
वा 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 वा, तुझा नाव पोपट. दुसरा पण नर भेटला समेदा,
हम्म.
भारीच. वा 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 वा. हा झाड बघा कसला पडलाय आता खाली, उपूनच आलाय अर्धा.
ना कसा
कसं आहे ते उपून आला की काय. खयच्या जंगलात जातास रे की हो? सगळा जंगलच आहे इकडं. ही अशी आमका काटका मारत मारत जावचं लागता, तेव्हा कधी चार कुर्ल्या भेटतात.
होय मग तर चार कुर्ला भेटणार.
हा समेदा, तर आमका चार कुर्ल्या भेटती, नाही तर काय टाळ बेकरी का जाऊन काय भेटणारच नाही.
बरोबर असं मारा त्याचा विश्वास बरोबर
हे वर बघा कशी झाड पाहिजे आणि झुडपात आहे, पाळ आहे वाटतं. काय आहे बाबा माझे. तर जेव्हा तोडशी तेव्हा खाली जाऊ भेटत ना.
हम्म. संभाजी तुला बघा पाठी.
लयच घाण झाली रे पहिल्यापेक्षा वाळा ते.
अरे खाली आला ना आपण जास्त.
हां, आणि आपण खाली पण आता ह्या टायमिंगला आलो. क्यू आहे ना, ह्या वर्षी बांधला नाही की नाही बांधलेला. हरवर्षी मित्रांनो इथं क्यू असतो आणि त्या क्यूवाला कमीत कमी खोरी भरून मासे मारतात. हा पोतान पोतान खाऊन सपत नाही एवढे मासे असतात, कारण का ह्या व्हाळाला ना भरपूर भय बेफाम मासे चढतात. आता माका इथं थंय जायचं आहे आणि इकडे खूप पण मरणाचे असत. ह्या बघा हेच आता उतरणार खाली, पायात बुता घालून आले म्हणून जगलं येऊ, नाही तर कधीच मानेवर पडले असते. तेव्हा एक कुर्ली भेटली मामा, भेटली की मामा? मळी भेटला. हा बघा मळी भेटला, मस्त मळी आहे. अरे फूग आहे मरणाची. काय तिकडं मळीचा ना उंबाटाचं पाणी ना.
थावरत आहे का बघ. हे पुढं खवळा बघा, पातकू बघ केवढा आहे मामा. आता मळी बा जाऊला, खवळ्याचा पातकू बघ केवढा आहे. अरे बॅटरी मार, खवळ्याचा पातकू बघ केवढा आहे.
नाही आहे माझ्याकडे बॅटरी.
खूप रांडी तू उगाच बात करत राहिलो. मई पण होता आपण गेला.
इथं बघ खवळ्याचा पातकू केवढा आहे.
त्या
पुढं पुढे गेला आता बघ. तीन होतं.
अरे काय घाण बोलू आतमध्ये.
अरे चल
काठीने हलवा ना, पुढे येईल.
वा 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 वा
हे थांबा रे, पुढे जाऊ नका आधी.
या घे.
वा.
अरे
अरे अरे अरे अरे काय करतस काय? इथं पण नर आहे की नाही?
ना ते कोण पण असू दे, पण आहे ना.
मादी आहे. होय चा जाणतीच भेटली आहे.
ठीक ना.
हम्म जाणती भेटली, जाणती भेटली.
भेटलाय ना, बस झाला.
हयच काहीतरी शेवाळी घेतात रे.
सवय नाही ते पाहिले जाई.
पालक पालक ते पालक येतात चांगले.
हम्म
पकड पकड, झोप झोप.
झोप झोप. कोयती
कोयती झाला. ती काय भावत नाही या. ती बघ त्यानं गोणी काढला, त्यानं गोणी काढला.
आता पडले.
कोणती खायची बघ.
कोयती होती ते काहीतरी असत. भेटली आपा? अरे अडचण मरणाची, काय करता तरी. हा मोठी आहे रे. नर आहे आपण, नर आहे एक.
नाही.
माझी आहे तिकडे हातमध्ये बघ आप्पा. ते वाळाक भेटली की चांगली जाणतीच भेटता नाही. कसा जावचा लागताय बघा. आणि लोक खातत खातत म्हणतात. पूर्ण जंगलात ना वाळ असल्यामुळे ना मित्रांनो सगळी झाडा झुडपाना ह्या वाळात आलेली आहेत. काटान बिटान वडबडत वडबडत आम्ही आता कमीत कमी दोन अडीच किलोमीटर पुढे आला वाव वाळात ना चालत. आणि पावसान साथ चांगली दिला नाही आमका, त्यामुळं त्या भेटत ना मार पाळा बिळत ना असला तर खेकाडा जाणता. आता तर जाणताच होतोय. हा
हम्म
भेटला आपण, पकडला ना आप्पा भेटला.
पटकन भेटला बघ. कोणती कोणती बघ रे.
हे ती दोन आहेत, दोन आहेत आप्पा.
कोयते बघ.
कधी पकड मामा आप्पा?
हे बटाट
साधारण नाही हा. थांब आप्पा थांब.
हात एक साईडला कर जरा.
मारून ते.
एक जाणते आहे की? वा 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 वा. ही पण चांगली आहे. काय नर आहे की मादी आहे?
हम्म
नर आहे.
नाही मादी.
अवघड झालाय सगळा. आप्पाक दिसली, आप्पाक दिसली.
अरे आपा मोठा
आप्पा डुक्कर, आप्पा डुक्कर, इकडे दाखव, डुक्कर दाखव आप्पा. बाबा माझे काय रे या. अरे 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 मादी भेटली आहे मित्रांनो. मादीचा आकार आहे समजतंय बघा. पोटाजवळ ह्या कपच्या असताना त्या मोठा असतात का मादी म्हणतात. मोठी भेटले. हा बघा दिसलाय बकरा. थांब, बारकी आहे. पळतच काय पळतच काय. भेटली. लहान आहे ना जरा.
ही बघ, जा ना लवकर जा, लवकर गेलो.
भैया
थांबली आहे, जशी बसली आहे तशी जा.
मोठी आहे रे आपा. वा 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 आपा तुझा ना पोपट.
थांबा भारी
खतरनाक भेटले, खतरनाक खतरनाक मोठी आहे. तशीच थांबली होती पण. हा तिला बी बी भेटता तर रिगली असते आज.
बघा.
ही मोठी आहे मामा.
पगवी नाही रांडे पगवी नाही घरा.
हा होय रे, पाहिजे मामा नाही पाहिजे तिच्यावर.
सीमा ते पकड.
भेटली.
म्हणजे डेंग काय होत रे?
सोडतात ते डेंग, डेंग सोडतात ते नंतर. नाही नाही सोडतात ते नंतर डेंग
हा लगेच.
अरे नर लय कडक असा रे सम्या.
है ना. हा बारकाय पण चिवट किती आहे बघितलं काय.
हं?
काय बारका काय चांगला आहे.
पकड पकड, हे एक हाय पकड. पाला पाला खाताय, बारकी आहे ती. मारून टाक मामा, वर येते कंडुळात ना.
नाही जटा ये.
हाय की असं तर पडले असते.
तिकडून नवीन आहे पण पाणी नाही
पाय आता हळूहळू गळ्यात येऊ लागलेलो आहेत.
बाहेरच जाता आहे.
हा
वाट आली की बाहेर जायचं आपण. रौनाक बसली होती.
चांगले ना? काय ते का लय चाट नाही, जुनावली आहे.
गोमती आहे. राणा शिरा पण मारित नाही.
का तुका शिरा मारताय? बा झवला म्हणत त्या शिरा,
अरे
का म्हणता शिरा मारत नाही. पण
हो काय नाही निघूया
काय घाण आहे ती बघा. रक्का फिरू होणार आहे ना. बघते तरी तो एवढा एवढी मेहनत एवढी मेहनत घेतलं तर काय आहे तर बघते आधी. थांब.
आणि हे काय की दोन
<laughs> आप्पा आप्पा ते हातात चांगलीच भेटून चान्स होता. आप्पा पकडू. हा आली आली आली, येताय येताय. हो
हे धुवूनच काढलंय का?
तर पेचून काढलंच ती का? <laughs>
चांगली आहे ती गाडी.
चांगली भेटली. अजून किती हवी मोठी? धोंडीत ना पडू काही, बाकी काय ना. पायान दाबू नको, हात टाक. भेटली? तोंड वर करून होता. वा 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 वा, साधारण केवढा आहे बघ बाबा माझे.
बघ कसला आहे.
मस्त. साधारण नव्हती. आपा वर तोंड करून जाता काय, पायाखाली कुरली. केवढा मोठा आहे बघ, साधा आहे दा.
ह्या काय वाहताय बघ, सगळा उंबाटाचा पाणी आहे. ह्या असा वाटतंय सराई ह्याच्यात चढता वाव, मिरग्याच्या माशात चढतात, चढणीच्या माशात आला वा असं वाटतंय. सगळीकडनं चौ चौशीकडनं पाणी आल्यामुळे ना वाळक पाणी मोठा झाला आणि वाळक पाणी मोठा झाल्यामुळं सगळं गोंधळ झाला. बॅटरी पण तुटत नाही चांगली आणि धड चलू पण होत नाही, त्यामुळे कुर्ल्या पण नाही सरळ दिसत, ते काय नाही. तर तंगडा का ताणत ताणत हळूहळू आला घराकडं. अर्धा तिकडनं येतातच आहेत. तर दाखवते किती टोटल खेकडे भेटलेत ते आमका. त्यांच्या आता थोडीशी पिशवीत आहेत, माझ्याकडे कंडूळ आहे आणि आपण थोडंसं इथं वतला नाही. तर टोटल किती भेटलं दाखवत आहे. आपण
काय तुझं नक्की म्हणणं काय आहे?
एकच टोकी भेटले ना तर पिशवीतलं वत, पिशवीत आहेत काय चार पाच तरी
हम्म. होत नाही.
भरपूर भेटलं रे. ह्या कसल्या आहेत ते बघा, फकटा साधारण नाहीत ह्या, जाणते आहेत सगळ्या जाणत्या. ही मादी केवढी मोठी आहे ती बघा.
आपण नाही गेलेलो अजून. भाऊजी नाही गेला.
आणि इकडं आपलं फंटर सगळे लोक आहेत.
कधी
फक्त एक टोकी भेटली आहे.
हे दडंगाला पाहिजे. हे कुठे गेला आता?